BOISAR तारापूरमधील वाढत्या प्रदूषणाबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि टीमाची सुरू असलेली संयुक्त बैठक मनसेने उधळली. नुसत्या बैठका नको तर प्रदूषण करणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करा, अशी मागणी करत मनसेने बैठक उधळली. बोईसरच्या MIDC टीमा हॉल येथे सुरू असलेली बैठक मनसेने उधळली. मनसेचे पालघर जिल्हाप्रमुख समीर मोरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे आक्रमक. बोईसर तारापूर एमआयडीसीतील कारखानदार आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्यात सुरू असलेली बैठक मनसेच्या गोंधळामुळे रद्द.
हेड ऑफिस मधले.
आज MPCB आणि टीमाने लावलेली प्रदूषणाची बाबतीतली बैठक मनसेने उधळून लावली. हे फक्त बैठकी घेतात, प्रत्यक्ष कारवाई करत नाही आणि ह्यांच्यामुळे सगळे छोटे कारखानदार या बोईसरमधनं, तारापूरमधनं दुसऱ्या राज्यात जात आहेत. आमचा स्पष्ट आरोप आहे की ह्या संस्थेवरती असलेल्या सगळ्या लोकांना इथून बरखास्त करा आणि एमआयडीसीने हा प्रकल्प चालवावा, एमपीसीबीने त्याच्यावरती नियंत्रण ठेवावं आणि इथल्या ज्या विहिरी आणि इथले जे बोरवेल हे पाणी जे खराब झालेलं आहे ते ते यांनी स्वच्छ करून द्यावं, आमचा समुद्र स्वच्छ करून द्यावा आणि हे टीएपीएस टीमा ही जी संस्था आहे ही बरखास्त करावी.